45 वर्षात पहिल्यांदाच मेमध्ये उजनी प्लसमध्ये, 3 दिवसात धरणात आले 10 टीएमसी पाणी. राज्यभरात मान्सूनने जोरदार हजेरी लावली असून मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात तुफान पाऊस सुरू आहे. पहिल्याच दिवशी मान्सूनच्या पावसाने रेकॉर्ड ब्रेक केला असून पाणलोट क्षेत्रात मे महिन्यात पहिल्यांदाच पाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. यंदा धरणे भरण्याची लवकर शक्यता वर्तवली जात आहे. पुणे, सोलापूर, सातारा, SANGLI या भागात तुफान पाऊस झाल्याने धरण साठ्यात वाढ होते आहे. 2 दिवसात झालेल्या पावसाने 45 वर्षात पहिल्यांदाच मे महिन्यात उजनी धरण प्लसमध्ये आले आहे. राज्यभरातील लघुमध्यम आणि मोठ्या प्रकल्पांमध्ये धरणसाठा वेगाने वाढतो आहे. जलसंपदा विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील एकूण धरणांमध्ये आता 28.45% पाणीसाठा शिल्लक आहे. या जलसाठ्यात वेगाने वाढ होते आहे. सोलापूर, धाराशिव, पुणे आणि नगर जिल्ह्यासाठी महत्त्वाचे समजले जाणारे उजनी धरण मे महिन्यात पहिल्यांदाच उपयुक्त साठ्यात प्लसमध्ये आले आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे उणे 20% पोहोचलेली उजनीतील पाणीसाठा 45 वर्षामध्ये पहिल्यांदाच मे महिन्यात प्लसमध्ये आला आहे. 25 आणि 26 मे रोजी झालेल्या पावसाने उजनी धरणात पाणी पातळीत वाढ झाली आहे. Bureau report, SBN Marathi.